Shri Swami Samarth. आज आपण बघू जाणून घेणार आहोत मकर राशीचं भविष्य. आज काय होणार आहे तर चंद्रभ्रमणात तुमच्याकडे अनेक नवीन जबाबदाऱ्या सोपवल्या जातील. ठीक, या कामांना न्याय देण्यासाठी जीवनाचे रान कराल तुम्ही. विद्यार्थी अभ्यासापेक्षा जास्त दुसऱ्या क्षेत्रावर रमतील. नोकरीत वरिष्ठांच्या विरुद्ध बंड पुकाराल. ठीक आहे, शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्यांना विशेष संधी मिळ मिळतील. कामातील योग्य नियोजन आणि शिस्त कामाची गती वाढवेल. कौटुंबिक पातळीवर पत्नीकडून व संततीकडून उत्तम सुख मिळेल. लेखन कार्य व ग्रंथ प्रकाशनात लाभ होईल. नातेवाईकांकडून आर्थिक मदत मिळेल. मित्रमैत्रिणींकडून लाभ होतील. नवीन व्यापार प्रारंभ करण्यासाठी शुभ दिवस आहे. व्यापारात उत्तम धनप्राप्ती होईल. राजकीय सामाजिक क्षेत्रातील मंडळींचा गौरव तुमचा वाढेल. आपल्या स्वभावातील आळशी वृत्ती जी आहे ना ती तुम्हाला टाळावी लागेल. प्रवासातून आर्थिक लाभ घडतील. आपल्या तर्कबुद्धीने शत्रूवर तुम्ही काय कराल, विजय मिळवाल. नवे काही करण्याचा तुम्ही प्रयत्न कराल. या प्रयत्नात तुम्ही काय होणार आहात, सफलपूर्वक यश तुम्हाला मिळेल. तुमचा शुभ रंग आहे शुभ रंग आहे निळा. शुभ दिशा आहे नैऋत्य. शुभ अंक आहे पाच आणि आठ. पाच आणि आठ याच्यावरून तुमच्या ह्याच्यामध्ये पाच हा अंक किती महत्त्वपूर्ण आहे हा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. त्यामुळे तुम्ही नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन नवीन इन्फॉर्मेशन माहिती मिळेल आणि तुम्हाला तुमचं कळेल की आपल्याला हे जे आपण शिकतो आहे की आपल्याला समजतं आहे तर आपल्याला त्याच्या लाईफमध्ये किती इम्पॉर्टन्स आहेत ते. ठीक आहे, thank you for watching.